कृष्णारी, जय गजानन, जय श्रीहरी. आधी आपला परिचय द्या. शुभ नाव सांगा.
सुरेश नारायण झामरे.
बरं, तर हे गाव कुसळंब.
कुसळंब.
तर तुमच्या इथे संत गजानन महाराज पादुका संस्थांची दिंडी ही केव्हापासून येते?
साल 2003 सालापासून.
बरं बरं तर दिंडी येत असताना किंवा तुमच्याकडे दिंडी येणार असं जेव्हा तुम्हाला पत्र मिळते किंवा फोन येतो, तेव्हा तुम्हाला काय वाटते?
एकदम आनंद होतो.
आपलं यावर्षीचा विषय आनंद पायवारी असा विषय आहे आणि या आनंद पायवारी या निमित्तानं आपण एक हितगुज करतो आहे.
हो.
आपण गजानन बाबाला पाहिलं नाही, परंतु ज्या पादुकांना महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, अशा पादुका तुमच्याकडे येतात. तर तुम्ही श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल ओपन केलं, म्हणजे सर्च केलं, तर तुमच्या लक्षात पूर्ण प्रतिक्रिया दिसतात. तर तुमच्या जीवनात अशी काही एखादी घटना, अनुभव, अनुभूती काही आली का? याच नाही, कुठले?
तसं तर आमचं कसं 2003 पासून एकदम व्यवस्थित चाललेलं आहे. तसं म्हणजे काय कशात काय कमी नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित आहे.
बरं बरं तर आणखी कोणाची बोलायची इच्छा? बाबा, आपल्या जीवनातल्या काही ज्या घटना आहेत, म्हणजे परमार्थाकडे जेव्हा तुम्ही वळलात, जेव्हा जेव्हा म्हणजे तुमच्या जीवनातला टर्निंग पॉईंट, तुम्ही धार्मिक असाल हा विषय वेगळाच, पण तुम्हाला जास्त गोडी लागली, गोडी लागल्यानंतर तुम्हाला यापासून काय समाधान मिळालं?
नाही, पुढं शिकावं, मोठं व्हावं, नोकरी लागावी, पुन्हा आपल्या भावांचं, कुटुंबाचं व्यवस्थित व्हावं, अशीच भावना होती.
आणि तुमच्या कामना म्हणजे परमेश्वरानं पूर्ण केल्यात?
हो, पूर्ण केले.
बरं, तर माझं तुम्हाला एक असं एक म्हणजे विनंती आहे की या परमार्थ क्षेत्रातून आपण अनेकांना तुमचे जे विचार, आज लाखो लोक एक विचार बघतील तुमचे, त्यांना प्रेरणा निर्माण होईल, तर समाजाकडे तुम्ही काय सांगाल?
समाजाची प्रेरणा अशीच आहे की हा जो भक्ती मार्ग आहे, हा जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यांनी त्यांनी तो स्वीकारावा.
बरोबर आहे. आणि भक्तीमध्ये मुक्ती हा विषय वेगळा आहे, कारण मुक्ती मिळेल तेव्हा मिळेल, पण या परमार्थामध्ये आल्यानंतर शांती निश्चित आहे.
बरोबर.
या परमार्थामध्ये त्यांना पाऊल टाकल्यानंतर परमार्थ म्हणजे संस्कारी जीवन. तू संसारहीन बरं का, संसारहीन चालेल पण संस्कारहीन चालत नाही, कारण संस्कार हे या मार्गातून मिळतात. जे या क्षेत्रामध्ये आलेले आहेत, निश्चित ते ज्या मुलांवर हे संस्कार चांगले पडतात ते मुलं त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे जे आईवडील आहेत त्या आईवडिलांना काळजी करण्याचं कारण नाही, असा मार्ग आहे.
बरोबर.
तर आणखी तुम्ही काय सांगू शकाल?
हा मार्ग चांगला, संस्कारातून संसार.
बिलकुल.
बरोबर आहे? संस्कार असेल तर मग संसार चांगलाच होतो.
बिलकुल बिलकुल.
बरोबर आहे? त्याला थोडी तुमच्या भक्ती मार्गाची जोड असेल तर मग काय बोलायचं, आणखी चांगलं.
बिलकुल.
चांगलं झालंय हो का, दिरांचं चांगलं झालं, दिरांची लेकरं चांगली ही करायला लागली, त्यातच आम्हाला सगळा आनंद आहे. देव घराला आलं ती देवाचं घराला पाय लागलं आमचं, आमच्या सगळ्या दिरांचं सगळ्यांचं चांगलं झालं. पोरं चांगली आहे ती, काय नाही प्रॉब्लेम, उलट चांगलं वाटतं, एकदम आनंद होतो पालखी घरी यायची म्हणजे की. छान वाटते.
तर
नशीब आहे आमचं की म्हणजे देवाचं घराला पाय येते.
हा.
हा.
त्याच्यात आमच्या आई वडिलांची पुण्य आहे.
हा.
आमच्या वडिलापेक्षा आईची जास्त पुण्य आहे.
बरोबर आहे ना.
पण आता वडिलांना त्याच्यात घ्यावंच लागेल.
आणि विषय म्हणजे संत म्हटलं का, संत हे तुम्ही संत माय बाप.
हा.
व्यवहारामध्ये माय माय आहे, बाप बाप असतो.
हो.
बरोबर.
पण संत म्हटलेत की तुम्ही संत माय बाप, आईची आणि बापाची माया देणारे, प्रेम देणारे हे संत असतात.
हो. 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 हो.
जसं आई वडिलाची सेवा करणे हे सगळ्यात मोठं आहे, पण त्याबरोबर संतांची सेवा करणे हे महत्वाचं आहे.
हो. हो.
कारण जीवनामध्ये सुख, शांती, समाधान प्राप्त झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटते. पण सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भय डुलत असो. तर जे ईश्वराच्या चिंतनामध्ये, नामचिंतनामध्ये, संस्कारामध्ये, सुसंस्कारामध्ये जीवन जगतात त्यांचं जीवन निश्चित धन्य होते. तुमच्या झांबरे परिवाराकडून आम्हाला आमच्या दिंडीला आता जवळजवळ 21 वर्ष होतात. 2003ला आमचा हा दिंडी सोहळा सुरू झाला.
त्याच्या अगोदर पहिली दिंडी
रुक्मिणीची आपल्या कौंडण्यपूरची.
हा, कोळणीपुरुष होती.
हो.
हा, आहे.
हा.
आहे ना, काल चालू आहे.
तर म्हणजे एवढ्या वर्षाहून तुम्ही आमच्या दिंडीला अन्नदान करता, त्यामुळे संत गजानन महाराज आपल्या संपूर्ण परिवाराला सुख, शांती, समाधान, आनंद देईल आणि तुमची भरभराटी हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी.